नमस्कार प्रिय मित्रांनो, जसे तुम्ही थंबनेलमध्ये किंवा व्हिडिओमध्ये आता बघत आहात की संपूर्ण 18 वर्षानंतर राहू महाराज हे आपल्या स्वतःच्या शतभिषा नक्षत्रात आता प्रवेश करणार आहेत आणि 1 ऑगस्ट 2026 पर्यंत ते याच स्थितीत राहणार आहेत. कर्क राशीच्या लोकांसाठी त्यांच्या जीवनात या काळात मोठा बदल घडणार आहे. राहू दोन प्रकारे फळं देतात. एक तर असा वारा आणतात की जीवनातील सर्व समस्या निघून जातात. दुसरा असा वारा आणतात की माणसालाच उलथून टाकतात. राहूचा स्वभाव जर आपल्याला समजला नाही तर तो देऊनही जातो आणि सगळं काही घेऊन सुद्धा जातो, तेही आपल्याला कळत नाही. राहू सध्या शनीचा मित्रभाव असलेल्या कुंभ राशीत अष्टम भावात आहेत आणि आता गुरुच्या नक्षत्रातून बाहेर येऊन ते आपल्या स्वतःच्या शतभिषा नक्षत्रात आले आहेत. राहू स्वतःच्या नक्षत्रात येतात तेव्हा व्यक्तीच्या चुका ते दुरुक्षित करतात. नकारात्मक गोष्टी थोड्या शमतात, पण लक्षात ठेवा, त्यांचा मूळ स्वभाव ते कधीच सोडत नाही. अष्टम भावाचे परिणाम काय होतात तर सकारात्मक आणि आव्हानात्मक परिणाम होतात. उच्च शिक्षण, रिसर्च, ऑकल्ट सायन्स, ज्योतिष, टॅरो, हिलिंग यामध्ये मोठा लाभ मिळतो. आयुष्य वाढणारे फळं मिळतात. आत्मविकासासाठी उत्तम काळ हा मानला जातो. AI, digital, नवीन स्किल शिकण्यासाठी सुद्धा हा सुवर्ण काळ मानला जातो. आव्हाने काय येतात तर मानसिक ताण वाढतो, छोट्या मोठ्या अडथळ्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, कामं शेवटच्या क्षणी अडकतात किंवा मनात खूप सारा गोंधळ उडतो, अशा गोष्टी होतात. राहूच्या 3 दृष्ट्या असतात. पंचम दृष्टी असते 12व्या भावावर. हिचा लाभ सुद्धा होतो. विदेश यात्रा होते, PR विजाचे काम पूर्ण होतात, विदेशात शिक्षणसाठी जे आपण प्रयत्न करत आहोत ते पूर्ण होतात, आयात निर्यातीचे उत्तम योग होतात. दुसरा भाग होतो अनावश्यक खर्च वाढतात, छोट्या मोठ्या हेल्थ चेकअपमध्ये पैसे जातात, हॉस्पिटल खर्च वाढू शकतो, कोर्ट कचऱ्यांपासून दूर राहावे, दुसऱ्यांच्या भांडण्यात पडायचे नाही. सप्तम दृष्टी असते दुसऱ्या भावावर. वाणी अत्यंत प्रभावशाली याने बनते, कुटुंबात मान सन्मान वाढतो, लोक तुमचे कौतुक करतात. पैशाचे व्यवहार खूप काळजीपूर्वक करावे, लालच टाळावी, डबल मनी स्कॅमपासून सावध राहावे, ब्लाइंड फेथमध्ये कोणाला पैसे द्यायचेच नाही. नंतर असते नवम दृष्टी, जी चौथ्या भावावर असते. लोकांमध्ये याने प्रतिष्ठा वाढते, राजकीय वाढ होते, वाहन, घर, जमीन घेण्यासाठी हा उत्तम काळ मानला जातो. आईचे आरोग्य सुधारते, घरात सुख संपत्ती वाढते, पितृसंपत्तीच्या वाटणीत सावध राहावे, ओव्हर कॉन्फिडन्स टाळावा. कर्क राशीने विशेष लक्ष ठेवावे 4 गोष्टींकडे. लालच करायची नाही, ओव्हर कॉन्फिडन्स ठेवायचा नाही, पैसे उधार द्यायचे नाही, चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. ही 4 गोष्टी तुम्ही सांभाळल्या तर राहू तुम्हाला प्रचंड यश देणार आहे. राहू शांतीसाठी तुम्ही ओम राहवे नमः या मंत्राचा जप करावा, याने तुम्हाला नक्की लाभ मिळणार आहे. कर्क राशीच्या लोकांनी सावधानता आणि उपाय पाळले तर 2026 पर्यंतचा काळ जीवनात मोठा बदल, यश, प्रतिष्ठा आणि आर्थिक वाढ देणारा असणार आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.